हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर भावा बहिणीला काल मी इकडं आली माहेरला. माहेरला आली तुम्हाला सांगते ही आव्या मस्तीला आल्याला आव्या तुम्हाला सांगते त्याला सु करायला आली मी मस्तीला आल्याला आव्या. तुम्हाला सांगते काल तर त्याला निबार हाणलाय बरं का मी. तर काय माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की तू हाणताना व्हिडिओ काढायला पाहिजे होता. तर आता मी हाणताय हाणतच होती म्हणलं व्हिडिओ कोण काढायचा आहे माझा, असा विषय झाला. त्यामुळे तुम्हाला सांगते लाकडाने फोकाळलाय मला आणि त्यानं वन दाखवलं असेल त्याच्या अंगावरचं. आता काय यांचं म्हणणं आहे की तू हाणलंच नाही तर कसं काय वन दिसतेला. तर आता मी हाणलं का नाही हाणलं ते त्याला बी माहिती आहे आणि मला बी माहिती आहे आणि बघणाऱ्यांना पण माहिती आहे, माहिती आहे का. त्याला निबार कुठल्याला आहे ना ह्याचं काय म्हणतोय मला, नवऱ्या कुठं भांडणं करून आली आणि हिथं मला मारायला आली, मला वनवाशी बघून माझ्या मागं कोण नाही बघून. अरे तुला वनवाशी थांबा की हिथंच आहे त्याला, अजून मी तुम्हाला सांगते त्याला कुटणारच आहे मी धरून. घरात का तुम्हाला सांगते बाजार हाट नाही काय नाही, बाजार आणाय जायचं या उपाशी मरायला लागले आज इथं आल्यापासून. तुम्हाला सांगते रातच्याला काय वडापाव आणलं होतं आणि मग बिस्किटचा पुडा आणला, बिस्किटचा पुडा खाल्ला, मला खाव्या लागते त्या गोळ्या. तर आता म्हणलं आणावा थोडासा बाजार. तर काही बिस्किटचा पुडा मी आणलं होतं, त्यातला एक बिस्किटचा पुडा खाल्ला. येताना मी चटणी ही घेऊन आलेली आहे तिकडं आहे का, येताना चटणी ही घेऊन आली. गेल्या बारा सुद्धा चटणी ही ही पण संपली आता सगळी चटणी. चटणी आणि भातच खात होता वाटतं ही चटणी आणि भात. हे कुठला आहे रे वडापाव? काल मी आणलेला, मग खाल्ला नाही काय? मला तरी सांगायचं की खाल्ला नाही म्हणून मी खाल्ली अशी उपाशी पोटी मी झोपली होय रे. हा हा आणि मारलेलं सांगते, मारलेलं सांगतोय वय तू, मारलेलं सांगतोय वय. हा ह्याला निबार चसणार आहे भावा बहिणी, तेव्हा तुम्हाला सांगते ही वटणीवर येईल. निबार ह्याला चसणार आहे त्याच्यावर ही वटणीवर येणारच नाही. आज कसं तुम्हाला सांगते रातच्यानं घरी बसलाय. हा रातच्याने कसा घरी बसलाय रे? आता नाही बाई मित्र मंडळ, हा आता नाही बाई कुठं. आता त्याला कामाला तुम्हाला सांगते कामाला काय आज त्याला फोन नाही आला. कावापासून काम आहे तुला? हा हा काय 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 म्हणतोय काय म्हणतोय ए काय म्हणतोस?
तुझं माझे पहिला का जाते कर काय
हा जा तिकडं म्हणजे. आणि मोबाईल ही घेतलाय आणि हप्ता मोबाईलचं गाडीचं हप्तं. सारखं ते कोंबडीच्यात कसं बोटा घालते ते अंडा आहे का अंडा आहे का बघायचं, सारखं ते मोबाईल मध्ये बोट आहे. आणि तुला काय करायचं मी नवऱ्याला भांडून आली का कशी आली होय? तुला अडचण झाली काय माझी?
तुझं बंद
हा तुला अडचण झाली का माझी?
पे
तुला अडचण झाली का? हात माझं हात माझं
काय कोण ध्यान दिलं पण तू
हात माझा, हात माझा, हात माझा हाणला म्हणजे आता काय आई नाही, आता काय आई नाही आई. हा असा चिचिन नरड दाबून खलास करेल. कळलं का? आता नाही तुला मित्र दिसत. हा आता नाही फोन आलं कोणाचं? होय रे? वर बघ की, वर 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 हसतोच काय, हसतोच. थांबते, थांबा थांबा, ह्याच्याकडे आहे ना. आता का मित्राचा फोन आता नाही का मित्राचा फोन आला? नाही का आला फोन?
नाही
हा नाही आलं? हा मी नसले, आम्ही नसले येते का? आम्ही नसले येते का? येते का? येते का? दाखव की मला कोणा कोणाचा फोन आला बघू.
नाही कोणाचं
दाखव की, दाखव की मला. खाऊन खाऊन मांदालाय मला हसतोय, हसून कर करतोय काय?
गप्पा नाही कोणाचं कोणाला नाही कोणाचं
मला बघू दे की कोणाचा फोन आलाय ते मला बघू दे की. आता कुठे गेला तो?
गावात
काय खाल्लं?
दुकान बनायचं काय खाऊ
खाऊन आलाय, खाऊन काय मारायला किती भीतोय, नुसतं असं करतोय, असं असं. आता काय आई नाही, कळलं का?
काय काय होतं तेव्हा आज होतं माहित नाही.
हो आई होता, आई होती त्या कसं बरं कोण लागतो.
असं दिवस भांडण करायचं.
हा आणि कामाला नीट कामाला उद्यापासून. तेव्हा त्याला मारलेलं हे सगळं सुजलंय बरं का भावा बहिणी, तुम्हाला वाटतं ना मारले नाही? दाखव की हो. हो हात माझं मोठं हो का हे हे जे आहे ना हे सगळं सुजलेलं आहे बरं का त्याचं. हो का तुम्हाला दाखवते मी. दिसलं का? हो का, हो का त्याचा हात सुजलाय दिसतंय का? हो का, हो का हे आहे ना, हे असं का हे आहे ना हे, हो का हे हे सगळं त्याचं मनगट सुजलेलं आहे. हो का हे वन हे दिसलं का तुम्हाला काळा वन? हो का आहे का? हो हो का हे वन तुम्हाला दिसतोय का? दिसत असलं तर मला कमेंटमध्ये सांगा. हो का, हो का वन, हो का आहे का? निबार झोपलाय त्याला मी काय नाही आहे की तुम्हाला सांगते त्याला दणक्याची काही घेणार आहे. मला म्हणतोय नवऱ्यावर भांडणं करून. आता नवऱ्यावर भांडणं करून आली इथंच राहणार आहे, इथंच. हा इथंच तुझ्या म मानकुटीवर बसून इथंच राहणार आहे. भावा बहिणींना सकाळपासून पोटाला अन्न आहे माझ्या, मला गोळे खायचे ते. हा लिमगावला चल, लिमगावला चल, लिमगावला चल, ह्याला सकाळपासून म्हणते मी. हा आणि बघू बाजारला पैसे दे. पैसा दे चल. ए मुकिया पैसे दे,
गप्प आहे डोकं हलवू माझं
पैसे पैसे दे, पैसे पैसे दे, दे पैसे, पैसे दे, दे पैसे, पैसे दे, दे पैसे, दे पैसे, दे पैसे, दे पैसे, दे पैसे, पैसे दे बाजारला. आणि उद्यापासून कामाला जा, कामाला. हा कसं कामाला जात नाही बघतीस मी ह्याच्याकडे. भावा बहिणी, गाडीचा हप्ता थांबला, हे थांबला, आता हे बघस तोपर्यंत दुसरा हा हप्ता येईल बोकाडे. कुठं भरणार आहे तो? हा कुठं भरणार आहे सांग की.
बघितलं माहिती नाही, तू का मला मागा लागली जा तिकडं.
मग आताचा भर की हप्ता, ही आताचा भर की, भर की आताचा, भर की आताचा. आता जी ही दोन तारीख होऊन गेली का नाही, आता सात का आठ तारीख आहे, भर की मग. आहे तर पैसे तर काय कसं कना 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 रुपये. पहिले आई होती तेव्हा त्याला हे करायची, आता आई नाही. आणि असा रगीलपणा केल्यावर तुला रगीलपणा करू देणार नाही, कळलं का? मला इथं मारायला आली या. तुला मारा नाही, तुला बसल्या उठल्या तुला दणकं टाकणार मी आता. स्वयंपाक बी कसा करत नाही बघ. ह्याला तुम्हाला सांगते, काठी घेऊनच ह्याला स्वयंपाक शिकाव. राहायचंय ना ह्याला एकट्याला तर एकट्याला राहू दे ह्याला, पण ह्याला करून खाया तुम्हाला सांगते, शिकावते कसं खाते ते कसं नाही, कसं सगळ्यावर बोकाडे पाडल्यावर वजं कसं काय असते. खाली मानकुट कसं घालून बसतोय बाय मी. हा नुसता असा घुम्या बायलावाने नुसता ऐकतो. तर कालचा मार त्याला कमीच झाला या. काल लय ठोकला मी दगडाने आणि लाकडाने हाणलाय. माझा ही हात सनसना करायला लागलाय, हाताने बी दणकावलाय त्याला. आज तुम्हाला सांगते मी आले का नाही काल, तर मी काल आले तर तुम्हाला सांगते कुठं पाऊल नाही काढला मी त्याला. दुपारपासून हुडाक हुड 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 हुडाकला, संध्याकाळच्याला आला चांगला सहा साडेपाच सहाच्या दरम्यान आला. तेव्हापासून तुम्हाला सांगते कुठं हल्लेला नाही ना आज तर सकाळपासून कुठं गेला नाही. ते फक्त मला बघायचं कुठं जातोय, काय करतोय, कुणा बरं असतो, कुठं कुणा बरं हिंडतो, कुणाला गाडी घेऊन फिरतो, ह्याला जरा नजरच ठेवून राहते. तवर काही सुधारणार नाही.
एकदा माणूस आळ्याच्या बाहेर गेलेला असताना त्याला वळवायला जरा उशीर लागतो भावा बहिणींनो, पण वळत ते. आणि नाही वळलं, नाही ऐकलं की नुसतं हाना, नुसतं मारायची काय घेणार आहे, नुसती मारायची काय असं करणार आहे. काय मला कोणी काय म्हणायचं ते म्हणू द्या, वनवासाला मारते आणि पाखराला मारते, नुसते दणकावायची काय घेणार आहे याला, असं करणार आहे. लय टमटामा बोलतोय, व्हिडिओ काढतोय व्हिडिओ, नवरा सोडून आली.